नमस्कार मित्रांनो, आणखीन एक सर्वे समोर आलेला आहे आणि या सर्वेनुसार पुन्हा एकदा महाराष्ट्रात महायुतीच विजयी होत आहे. हे सर्वेक्षण अर्थातच टाइम्स नाव आणि मॅट्रिस यांनी केलेलं आहे. याच्या आधीही त्यांनी सर्वेक्षण केली होती, दोन सर्वेक्षणं केली होती आणि त्याच्यातही महायुतीचं पारडं भारी दिसत होतं, पण आता त्यांना बहुमत मिळताना दिसत आहे. अर्थात हे बहुमत काठावरचं असू शकतं, कारण त्यांना 137 ते 152 जागा मिळतील असं चित्र आहे. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीला 129 ते 144, 144 मिळाल्या तरी टाय होईल, निर्णायक बहुमत महाविकास आघाडीला मिळत नाही आहे असं चित्र आहे. आणि त्यामुळे या सर्वेक्षणाच्या थोडंसं खोलात जाणं आवश्यक आहे, कारण सर्वेक्षण शेवटी आकड्यांची जुळवाजुळव असते. प्रत्यक्ष निवडणुकात काय होतं हे सगळ्या सर्वेक्षण करणाऱ्यांना कळतंच, असा काय भाग नाही. पण तरी देखील याच्यातनं एक गोष्ट समोर येते आणि ती म्हणजे हे सर्वेक्षण असंच्या असं जरी खरं झालं आणि त्याच्यात महायुतीला कमी जागा मिळाल्या, म्हणजे 137 ते 152 पैकी 137च जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीला 144 जागा मिळाल्या, इतरांना मिळून ज्या काही 7-8 जागा आहेत त्या मिळाल्या, तरी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सुप्रिया शरदचंद्र पवार सुळे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद काही मिळत नाही आहे. याचं कारण जरी असे निकाल लागले तर भाजपा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष असेल आणि भाजपाच्या खालोखाल काँग्रेसला 68 जागा मिळतील. हे असं झालं तर भाजपाला 83 जागा मिळतील आणि काँग्रेसला 68 जागा मिळतील. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला 45 जागा मिळतील, जास्तीत जास्त 45, आणि उबाठा गटाला जास्तीत जास्त 31 जागा मिळतील. म्हणजे मी महायुतीला कमी जागा आणि महाविकास आघाडीला जास्त जागा असं समीकरण मांडत आहे, कारण ते महत्त्वाचं आहे. तसंही म्हटलं की भाजपा 83, शिवसेना 42, अजितदादा अवघ्या 7, काँग्रेस 68, उबाठा गट 31, तुतारी गट 45. म्हणजे काँग्रेसला राष्ट्रवादीपेक्षा आणि उबाठा गटापेक्षा किमान 20 जागा जास्त मिळतील. मग काय होईल जर एवढा सगळा खटाटोप करून एवढी सगळी सूत्र फिरवून, एवढा सगळा जातीयवाद महाराष्ट्राच्या नसानसात भिनवून, खरंच तुम्हाला कल्पना नाही ज्या प्रकारचं गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात आत्ता चालू आहे. आता शरद पवारांचे वैचारिक अनुयायी असलेले संभाजी ब्रिगेडचे लोक, जे आता उबाठा गटाचे मित्र पण आहेत, आणि अन्य तत्सम संघटनांची पिलावळ आता थेट गणेश चतुर्थीवर आपले जातीय फुतकार सोडत आहेत. मग गणेशोत्सव कसा सुरू केला, मग गणेश विसर्जन का करायला लागले, तर कोणीतरी अस्पृश्याने गणपतीच्या मूर्तीला शिवलं म्हणून त्याच्या आधी विसर्जन करत नव्हते. म्हणजे लोकमान्य टिळक जे काँग्रेसचे मोठे नेते होते ते केवळ ब्राह्मण असल्यामुळे लोकमान्य टिळकांना स्वातंत्र्य लढ्यातून हद्दपार करणं, लोकमान्य टिळकांना गणेशोत्सवातनं हद्दपार करणं आणि नंतर गणेशोत्सवालाच हिंदूंच्या जीवनातनं हद्दपार करणं, इतक्या खालच्या पातळीवर हे सगळं चालू आहे. अनेक जण म्हणतायत ब्रिगेडच्या परिषदेत जी भाषणं विषारी फुतकार सोडले गेले त्याला शरद पवार उपस्थित होते असं सांगितलं जात आहे. आणि हे जर खरं असेल तर खरंच महाराष्ट्राच्या राजकारणाची एवढी अवनती आत्तापर्यंत कधी झाली नव्हती. पण एवढं सगळं करूनही जर अवघ्या 45 जागा मिळत असतील तर मग काय करणार? काँग्रेसला मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा देणार, पण तो पाठिंबा दिला तरी हे सरकार कसं असेल? 144 जागांचं सरकार असेल. अधिक अगदी इकडे तिकडचे काही लोक मिळाले तर 145, 47, 50 इतक्या काठावरचं हे सरकार असेल. आणि याच्यामध्ये उबाठा गट 31 जागांसह, पवार गट 45 जागांसह आणि काँग्रेस 68 जागांसह. त्यामुळे हे सरकार टिकेल का? का कदाचित दुसरं काहीतरी समोर येईल? महाराष्ट्राच्या भल्यासाठी पुन्हा एकदा शरद पवार कदाचित एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा देतील किंवा शिंदे आणि भाजपा, अमित शहांची भाजपा राष्ट्रवादी काँग्रेसला, महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाला स्थैर्यासाठी पाठिंबा देतील. असं काही झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात हा खूप मोठा भूकंप ठरू शकतो. तुम्हाला प्रश्न पडेल की हे सगळेजण छाती बडवून बडवून दावा करतायत, संजय राऊत असतील, नाना पटोले असतील, की आम्हाला 288 पैकी 250 जागा मिळत आहेत. म्हणजे 200 नाही 250 जागा, म्हणजे महायुतीला मिळून फक्त 38 जागा. सगळी माध्यमं त्यांच्या सुरात गात आहेत. समाज माध्यमांवर असं चित्र उपस्थित केलं जात आहे की महायुतीविरुद्ध तीव्र नाराजी, असंतोष आहे. मग तरी देखील सर्वेक्षणामध्ये असे आकडे का येतात? तरी देखील भाजपाला 26% लोक मतदान करणार आणि काँग्रेसला 16%. काँग्रेसला 16% मतदान असूनही 68 जागा आणि उबाठा गटाला अवघं 2% मतदान कमी असून, म्हणजे 14% मतदान असूनही अवघ्या 31 जागा. याचा अर्थ काय?
आणि शरद पवारांना सगळ्यात कमी मतदान असून, 13% मतदान असून 45 जागा, म्हणजे उबाठा गटापेक्षा पवारांना कमी मतदान होऊनही जास्त जागा मिळणार, हे कसं काय? याचं कारण शरद पवार उगाचच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासारखे ज्या जागा जिंकू शकत नाही त्याही लढण्याचा हट्ट करणार नाहीत, अट्टहास करणार नाहीत आणि आपली जिथे ताकद आहे तेवढ्याच जागा लढवून, त्यामुळे एकूण मतं कमी मिळतील पण स्ट्राईक रेट त्यांचा जास्त असू शकतो. उबाठा गट 1760 जागा लढवायला जातं, तिकीट विक्री केली जाते, कुठल्या सीटवर कोण निवडून येईल त्याच्याऐवजी पक्षासाठी कोण जास्त लक्ष्मी दर्शन करून देईल त्याला तिकीटं दिली जातात, पक्षासाठी का आणखीन कुटुंबासाठी, आणि त्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट कमी असतो आणि त्यामुळे हा जास्त जागा लढवून मतदान पातळ होईल आणि त्यामुळे मतदान जरी जास्त होत असलं तरी जागा कमी मिळतील. पण याच्यातनं एक महत्त्वाची गोष्ट दिसते की जी गोष्ट पूर्वी काँग्रेसच्या बाबतीत होती आणि आजही लागू होते की Congress was a default party in India. आता ही काँग्रेस ही एक डिफॉल्ट ऑपोजिशन, विरोधी पक्ष आहे. त्यांनी प्रचार केला काय, नाही केला काय, संघटना बांधणी केली काय, नाही केली काय, 20% लोक तर काँग्रेसला मतदान करतातच करतात. आता तशी अवस्था भाजपाची झालेली आहे का? म्हणजे भाजपामध्ये असलेली मरगळ उघडपणे दिसते, पण तरी देखील 26% लोक भाजपाला मतदान करत असतील, कारण त्यांना भीती वाटते की भाजपा सोडून अन्य कुठल्या पक्षाच्या, खास करून प्रादेशिक पक्षाच्या हातात सत्ता मिळाली तर महाराष्ट्राचा बत्त्या बोळ होईल. महाराष्ट्रातली गुंतवणूक जी आता कालच आकडे आलेत की महाराष्ट्रात जवळजवळ देशातल्या थेट परकीय गुंतवणुकीतल्या 50%पेक्षा जास्त गुंतवणूक महाराष्ट्रात आली, म्हणजे क्रमांक 2, 3, 4, 5 सगळ्यांना एकत्र केले तरी महाराष्ट्राची गुंतवणूक जास्त आहे. आणि बाकी भाजपाबद्दल कितीही नाराजी असेल, बोटचेपी भूमिका घेणं असेल, संघटनात्मक शिथिलता आली असेल, जे काय असेल ते, पण शेवटी भाजप एक आपल्याला अधिक वेगाने विकास करून देऊ शकतो ही खात्री सामान्यातल्या सामान्य लोकांना असल्यामुळे माध्यमांनी कितीही रायता फैलावला, माध्यमांनी कितीही नॅरेटिव्ह तयार केला तरी 26 अर्थात 26.2% हा काही खूप मोठा आकडा नाही आहे. भाजप जर 122वरनं 105 आणि 105वरनं आता 93वर येणार असेल तर ही पिछेहाट अनाकलनीय आहे, कारण तुम्ही मुख्यमंत्रीपद लाथाडलं, भाजपा मुख्यमंत्रीपद घेऊ शकला असता, का घेतलं नाही कल्पना नाही, अमित शहाच्या इच्छेमुळे असेल कदाचित, कदाचित शिंदेना दिलेल्या वचनामुळे असेल, जे काही असेल ते. पण एवढं सगळं करूनही भाजपाच्या जागा जर कमी होत असतील तर नेमकं याचं कारण काय सांगू? म्हणून म्हटलं हे सगळ्या प्रश्नांची उत्तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मग जर अजित पवारांना फक्त 2.8% मतदान होणार असेल आणि 7 ते 12 जागा मिळणार असतील तर त्यांच्याशी युती करून खरंच काही फायदा होणार आहे का?
म्हणजे एवढ्या कमी मतांसाठी भाजपाने पाठिंबा द्यायचा आणि भाजपाच्या 26% लोकांनी त्यांना मतदान करायचं किंवा ते करायचं नाही. आणि याच्या पुन्हा मनसेचं किती, कारण याच्यात एकूण इतरांना 10% मतदान होणार आहे, पण जागा फक्त 3 ते 8 मिळणार आहेत. याचा अर्थ मनसेची पाटी यावेळेला कोरी राहू शकते, एखादी जागा इकडे तिकडे मिळू शकते, एखाद दोन जागा, त्याच्यात जास्त मनसेला मिळू शकत नाही. आता सपा काय करतंय, MIM काय करतंय, आणखीन जे छोटे मोठे पक्ष आहेत ते काय करतात, त्याच्यावरही महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्याचं भवितव्य अवलंबून असणार आहे. मनोज जरांगे काय करतात, निवडणूक लढवणार आहेत का केवळ पाडणार आहेत, याच्यावरही भवितव्य अवलंबून असणार आहे. पण हे चित्र सलग तिसऱ्या सर्वेचं जे चित्र आहे त्यात एक गोष्ट जाणवते, म्हणजे कितीही नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला तरी भाजपा आता मध्यवर्ती पक्ष झालेला आहे. आणि एकदा तुम्ही त्या ठिकाणी पोचलात की जरी तुमच्या विरुद्ध नाराजी असली, लोकप्रियता कमी झाली असली तरी तुमचं पाणी उतरत नाही. 26.2% मतदान जेव्हा सप्तरंगी लढती होतील, सप्तरंगी अष्टरंगी, तेव्हा 26.2% मतदान, हा आकडा खूप मोठा आहे. आणि केवळ या आकड्याच्या जोरावर महाराष्ट्रात महायुतीला सत्ता मिळेल असं हा देखील सर्वे सांगत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.